नमस्कार मंडळी, आज आपण करतोय हॉटेलपेक्षाही मस्त डिश, तीसुद्धा अतिशय सोपी, कमी खर्चात आणि कमी वेळात होणारी. यासाठी वाटीभर वाटाणे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या 7 ते 8, अर्धा इंच आल्याचा तुकडा, मुठभर कोथिंबीर आणि जिरं हे मिक्सरमधून अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे म्हणजे कमीत कमी पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. वाटताना फार बारीक वाटायचं नाही आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे मीठ, साखर, चाट मसाला, जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर आपण घातलेलं आहे यामध्ये 2 ते 3 चमचे घालायचं आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ. गव्हाच्या ऐवजी डाळीचं पीठ घालू शकतात, पण तो गव्हाचं पीठ घातलं की बाइंडिंग खूप छान येतं. आपले म्हणजे जे वडे किंवा कबाब तेलामध्ये फुटणार नाही. हातावर छोट्या आकाराचे वडे किंवा कबाब थापून घ्या. तेल गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर गॅसची पॉज मीडियम करायची आणि दोन्ही साईडनी आपल्याला याला छानपैकी तळून घ्यायचं आहे. तळताना बाहेरून छान क्रिस्पी होतात, आतून छान मऊ राहतात. हॉटेलमध्ये गेल्यावर आपण बहुतेक वेळा हरभरा कबाब ऑर्डर करतो, अगदी त्याच चवीचे तयार होतात. साहित्य कमी लागतं, वेळही कमी लागतो आणि टेस्ट अगदी अप्रतिम येते. तर असे हे हरभरा कबाब नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.